नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भाळवणी जिल्हा परिषद गट हा मतदारसंघातील संवेदनशील मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या गावात आमदार सुहास बाबर यांच्या गटाची सत्ता आहे. नुकताच पाटील गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी बाबर गटात प्रवेश केल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने बाबर गटाने भाळवणीत जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा होत आहे. पाटील गटाचा बिनीचा शिलेदारही लवकरच आपल्या कार्यकर्त्यांसह बाबर गटात प्रवेश करणार असल्याचे समजते. लवकरच भाळवणीत बाबर गटाचा जोरदार प्रवेशाचा कार्यक्रम होणार असल्याचेही समजते. या युवा नेत्याचा प्रवेश झाला तर मात्र भाळवणी गावावर बाबर गटाचे एक हाती साम्राज्य असणार आहे. सुरुवातीला भाळवणीतील बाबर गटाच्याच काही कार्यकर्त्यांचा या युवा नेत्याच्या प्रवेशाला जोरदार विरोध झाल्याचे समजते. पण आमदार सुहास बाबर यांनी आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मतदारसंघात जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. अशा वेळी या युवा नेत्याचा लवकरच जंगी कार्यक्रमात प्रवेश होणार असल्याचेही समजते. पण पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनीही मोठी बैठक घेत युवा नेते वैभव पाटील यांना आम्ही तुमच्याबरोबर ठाम असल्याचे सांगितले आहे. भाळवणीत पाटील आणि बाबर गटामध्ये मोठी चुरस पाहायला मिळते. ग्रामपंचायत निवडणुकीत बाबर गटाची सत्ता असली तरी विरोधात पाच ग्रामपंचायत सदस्य होते. हे सर्वजण आता बाबर गटात जाणार असल्याचेही समजते. असे झाले तर मात्र आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत मात्र बाबर गट जोरदार मुसंडी मारू शकतो. युवा नेते वैभव पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आहे. त्यांना पक्षाची मोठी ताकद मिळत आहे. अशा वेळी पाटील गट भाळवणीत काय भूमिका घेतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पाटील गटाच्या झालेल्या बैठकीत मात्र मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमल्याने आगामी निवडणुकांसाठी या युवा नेत्याला सोडून पाटील गटही एकत्र येणार असल्याच्या चर्चा होत आहेत. भाळवणीतील या युवा नेत्याने पाटील गटाची साथ का सोडली व त्याच्या जाण्यामुळे पाटील गटावर काय परिणाम होणार हे मात्र येणारा काळच ठरवणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.